श्री गुरुचरित्र कथासार गुरुपौर्णिमा विशेष अध्याय 43. अनंतव्रताचा महिमा. नरसिंह सरस्वती सहदेवाला अनंतव्रताची माहिती सांगू लागले. गुरु आज्ञेचे पालन करून त्या अनंताचे व्रत करण्याचा सहदेवाचा निश्चय केला. पुरातन काळामध्ये श्रीकृष्णाने पांडवांना हे व्रत करायला सांगितले होते. पांडवांचे सारे वैभव कुटील कारस्थानी कौरवांनी लुबाडून घेतले होते. धर्मराजाचे प्रत्येक पाऊल सत्याच्या मार्गाने वाटचाल करीत होते. परंतु आता त्यांनाही आपत्ती झाली होती. श्रीकृष्णाने पांडवांची आपत्ती म्हणून घेतली होती. त्या परिस्थितीतून त्यांना कसे बाहेर काढावे याचा श्रीकृष्ण विचार करत होते. त्यावेळी त्यांना अचानक अनंत व्रताची आठवण झाली. त्यांनी हे व्रत पांडवांना करायला सांगितले. धर्मराजाने हे व्रत कसे करावे हा प्रश्न कृष्णाला विचारला. श्रीकृष्णाने सविस्तर पद्धतीने पांडवांना सर्व माहिती सांगितली. भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला हे व्रत करायचे असते. शास्त्रशुद्ध पद्धतीने अभ्यास केलेल्या ब्राह्मणाला बोलावून त्याच्याकडून वेदवाक्य मंत्राचे पूजन करून घ्यायचे असते. दर्भाचा एक नाग तयार करावा व तो तांब्याच्या कलशावर ठेवावा. शास्त्रशुद्ध पद्धतीने त्याची पूजा करावी. ब्राह्मणांना भोजन आणि दक्षिणा देऊन या व्रताची पूर्तता करावी. कृतयुगामध्ये सुमंतू नावाचा एक ब्राह्मण गृहस्थ राहत होते. त्याच्या पत्नीचे नाव दीक्षा असे होते. त्या दोघांना प्रपंच सुखाने चाललेला होता. त्यांना एक मुलगी झाली. त्या मुलीचे नाव सुशीला असे ठेवण्यात आले. बालपणापासून ती सात्विक स्वभावाची होती. आईला घरकामात मदत करत असे. वडिलांचा मानसन्मान आदर करत असे. प्रपंचाचा रथ सुखाने चाललेला होता. परंतु अचानक सुमतीची पत्नी दीक्षा ही आजारी पडली. आजार वाढत गेला आणि त्यामुळे तिचे निधन झाले. मुलगी पोरकी झाली. सुमंतूलाही अतिशय दुःख झाले. मुलीच्या सांभाळासाठी त्याने दुसरे लग्न केले. परंतु दुसरी बायको अतिशय भांडखोर निघाली. त्यामुळे घरात नेहमी कलह वाढू लागला. सुमतीने सुशीलेचे लग्न लावून दिले. कौंडण्य ऋषीचा तिने पती म्हणून स्वीकार केला. ती आता वडिलांचे घर सोडून आश्रमात जायला निघाली. सुमतीने आपल्या पत्नीला मुलीबरोबर काही गोड पदार्थ करून घालायला सांगितले. परंतु पत्नीने ते काही ऐकले नाही. सुमतीने घरातील गव्हाचे पीठ आणि गूळ दिला. आपल्या पतीबरोबर रथातून जात असताना दुपारच्या वेळी कौंडण्य ऋषींनी तो रथ नदीकिनारी थांबवला. नदीत स्नान केले आणि ते अनुष्ठान करू लागले. सुशीला नदीच्या किनारी बसली होती. जवळच तिला अनेक स्त्रिया एकत्र आलेल्या दिसल्या. कोणता समारंभ आहे हे बघण्यासाठी सुशीला त्या ठिकाणी गेली. तिने चौकशी केली. त्यावेळी तिला कळले की इथं अनंत व्रताची पूजा सुरू आहे. तिनेही सर्वांबरोबर मनोभावे पूजा केली. 14 गाठी मारलेला एक रेशमी दोरा घेऊन तिने त्याची मनोभावे पूजा केली. आपल्याबरोबर आलेल्या गव्हाचे अर्धा पीठ ब्राह्मणांना दिले. तेथे जमलेल्या सुवासिनींनी हळदकुंकू दिले आणि त्यांना नमस्कार केला. तिने आपल्या हातामध्ये अनंत बांधला. इकडे कोंडोलीत ऋषींचे अनुष्ठान संपले आणि सुशीलेची पूजाही पूर्ण झाली. ते दोघेही रथात बसून आश्रमाकडे निघाले. आश्रम जवळ येताच तेथील लोकांनी समोर येऊन त्यांचे स्वागत केले. दोघांचा प्रपंच सुखाने सुरू झाला. एके दिवशी ऋषींनी सुशीलेच्या हातातील रेशमी दोरा पाहिला. त्याबद्दल चौकशी केली. त्या वेळी सुशीलेने घडलेली हकीकत सांगितली. आपण नदीकिनारी अनुष्ठान करत असताना मी अनंताची पूजा केली आणि त्यामुळे हे सर्व वैभव प्राप्त झाले. आपल्या पतीने विचारले ऐकून ऋषी रागावले. त्यांनी रागाने पत्नीला हातातील तो दोरा काढून घ्यायला व अग्नीमध्ये टाकून दिला. परंतु सुशीलेने तो दोरा चटकन काढून घेतला. अनंताचा असा अपमान केल्यामुळे ऋषींचे ऐश्वर्य आता हळूहळू संपू लागले. अग्नीत त्यांचे घर भस्म झाले. दारिद्र्य त्यांचा पाठलाग करू लागले. रोजचे भोजन त्यांना खावयास मिळेना. आपण अनंताची सेवा केली नाही, उलट अनंताचा आपण अपमान केला. त्याबद्दल ऋषींना आता पश्चात्ताप वाटू लागला. अनंताचा शोध घेण्यासाठी ते घरातून बाहेर पडले. अनंताचा शोध लागल्याशिवाय आपण घरात येणार नाही अशी त्यांनी प्रतिज्ञा केली. ऋषी आता प्रत्येकाला अनंत कोठे आहे असे म्हणून विचारू लागले. चालून चालून ते दमून गेले आणि मूर्छित येऊन पडले. पत्नी अतिशय घाबरून गेली. काय करावे तिला समजेना. परंतु अचानक तेथे एक ब्राह्मण गृहस्थ आले आणि त्यांनी ऋषींना सावधान केले. एक सुंदर नगरीत ते ब्राह्मण गृहस्थ ऋषींना घेऊन आले. त्यावेळी एक मनोहर सिंहासनावर प्रत्यक्ष अनंत त्यांना बसलेला दिसले. अनंताचे प्रत्यक्ष दर्शन केल्याशिवाय कौंडिण्य ऋषींना अतिशय आनंद झाला. पतीपत्नींनी त्यांना मनोभावे वंदन केले व आपल्या हातून झालेल्या अपराधाची क्षमा मागितली. अनंताने त्यांना क्षमा केली व उत्तम वर दिले. आपल्याला वाटेमध्ये जे ब्राह्मण गृहस्थ भेटले त्यांची माहिती कौंडिण्य ऋषींनी विचारली. त्यावेळी देव म्हणाले, पूर्वी ब्राह्मण असूनही त्यांनी आपली खरी विद्या कोणालाही शिकवली नाही. ते आज येथे झाडाच्या रूपाने उभे आहे. अहंकारामुळे मानवाला अनेक प्रकारचे जन्म भोगावे लागतात. म्हणून अहंकारी ठेवू नये. कोणत्याही प्रकारचे पापकर्म करू नये. तुलाही राग आला होता, परंतु तुला पश्चाताप झाला. तुझ्या अंतःकरणामध्ये माझ्या भेटीची ओढ निर्माण झाली होती. म्हणून मी तुला ब्रह्माच्या रूपाने भेटलो व तुला दर्शन दिले. अनंताने त्या दोघांनाही वर दिला आणि आनंदाने घरी जाण्यास सांगितले. त्याप्रमाणे दोघे पतीपत्नी घरी आले आणि सुखाने प्रपंच करू लागले. सत्याने आणि पूर्ण श्रद्धेने आपले जीवन त्यांनी कृतार्थ केले. ही कथा श्रीकृष्णाने धर्मराजाला सांगितली. धर्मराजाने अनंत व्रताची शास्त्रसिद्ध पद्धतीने पूजा केली. धर्मराजाची सर्व संकटे दूर झाली. पांडवांना आपले राज्य परत मिळाले. या अनंतव्रताचा महिमा अतिशय महान आहे. सहदेवानेही या व्रताची पूजा केली. श्री गुरुचरित्र कथासारअध्याय ४४. भक्तास श्री शैल्याचे दर्शन. स्वामींच्या दर्शनाला विविध मंडळी येत होती. एके दिवशी एक कोष्टी गृहस्थ स्वामींकडे आले. स्वामींचे दर्शन घेऊन त्यांना समाधान लाभले. आता ते रोजच दर्शनाला येऊ लागले. प्रारंभी ते आजूबाजूचा परिसर स्वच्छ करत असत. नंतर हातपाय धुवून स्वामींचे दर्शन घेत असत. स्वामींकडे येणाऱ्या भक्तांच्या समुदायाने महाशिवरात्रीस श्रीशैल यात्रेस जाण्याचे निश्चय केले. त्यांनी कोष्टी गृहस्थास यात्रेला येण्याचा आग्रह केला, परंतु त्याची यात्रेला जाण्याची तयारी नव्हती. बाकीची मंडळी यात्रेला निघून गेली. दुसऱ्या दिवशी नित्यनेमाप्रमाणे कोष्टी गृहस्थ स्वामींच्या दर्शनासाठी आले. त्यावेळी स्वामींनी विचारले, अनेक भक्त श्रीशैल यात्रेला गेले. शिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला दर्शन झाले असते तरी तू का गेला नाहीस? कोष्टी गृहस्थ म्हणाले, स्वामी, आपल्या चरणावर माझी पूर्ण श्रद्धा आहे. आपल्या चरणावर मस्तक ठेवल्याने मला जे समाधान लाभते ते श्रेष्ठ होय. मला कोठे जाण्याची इच्छा राहिली नाही. आपले चरण म्हणजेच माझी यात्रा होय. स्वामींनी त्या कोष्टी गृहस्थांना पादुकांजवळ बसायला सांगितले. पादुकांचा स्पर्श करून डोळे मिटून घेण्यास सांगितले. थोड्या वेळात त्या गृहस्थाला खरोखरच शैल येथील शिवलिंगाचे दर्शन झाले. थोड्या वेळाने त्याने डोळे उघडून व स्वामींचे पाय धरले. स्वामी त्याला पुरातन काळातील गोष्ट सांगू लागले. पूर्वी किरात देशामध्ये एक राजा राहत होता. त्याचे नाव निमर्षण असे होते. प्रजेच्या कल्याणासाठी तो लक्ष देत होता.
परंतु मागील जन्माच्या संस्कारामुळे त्याच्यामध्ये काही दोष होते. तो शंकराची आराधना करीत असे, परंतु अभक्ष्य भक्ष्य करीत असे. त्याचे आचरणही योग्य नव्हते. एके दिवशी राणीने राजाला विचारले, तुम्ही देवाची भक्ती करता, परंतु आपल्या आचारातील दोष सोडत नाही, तरी त्याचे कारण काय? त्यावेळी राजा सांगू लागले, पूर्वजन्माच्या संस्कारामुळे माझ्या हातून वाईट आचरण होते. ती पूर्वी श्वान होती. एके दिवशी मी मंदिरात प्रवेश केला असताना मला लोकांनी मारले. मी बाहेर येऊन मंदिराला प्रदक्षिणा घालू लागली. त्या वेळीही लोकांनी मला खूपच मारले आणि त्यातच माझा अंत झाला. मृत्यूच्या पूर्वी माझा उपवास झाला होता. देवदर्शनही झाले होते. देवाला प्रदक्षिणासुद्धा झाल्या होत्या. त्यामुळे पुण्य लाभले म्हणून या जन्मी मी राजा झालो. परंतु पुरातन काळात स्वभावामुळे माझे काही दोष जाण्यास तयार नाही. राणीला मागील जन्माचे ऐकून आश्चर्य वाटले. तिने आपल्या मागील जन्माचे संस्कार विचारले. राजाने सांगितले, तू कबुतराची मादी होतीस. एके दिवशी चोचीत अभक्ष्य भक्षणाचा तुकडा घेऊन तू चालली असताना तुझ्यावर घारीने झडप घातली. तू शैल पर्वतावर फेऱ्या मारत होती. त्यावेळी घारीने तुला मारले. त्यामुळे तुला पुण्य प्राप्त झाले आणि तू राणी झालीस. यानंतर 7 जन्म मी राजा व तू राणी असे नाते राहणार आणि शेवटी आपणास मुक्ती लाभणार. इकडे यात्रेला गेलेले मंडळी परत आले. कोष्टी गृहस्थाने आपणासही श्रीशैल येथील शिवलिंगाचे दर्शन कसे घडले याचे वर्णन केले. स्वामींच्या चरणांवर परमश्रद्धा ठेवण्याचे हे फळ आहे, असे त्याने सांगितले.